सुट्टी मेकर वळवळ करू नका, झेंडावाल्याला आपण सहाय्य करा. कोण होणार एक नंबरचा मानकरी? 1ला विजय कबुले शिरवळ, 2ला संजय कुमार नामदेवराव सिंग टेमुरू, 3ला आरोही पंकज गाडगे सिरसवडी, 4ला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर, 5ला प्रकाश बाबू फडतरे कडेपूर, 6ला अधिकरा हुबाले रोहित काका इस्लामपूर, 7ला ध्रुविका धीरज भांडवलकर सासवड, 8ला मोहिलचे धुमाळ सुसगाव आणि 9ला अजय जाधव कल्लोळ. हा या मैदानाचा फायनल सुटण्यासाठी सज्ज. आतवर करणार थांबता मारणार तुम्हीच मागा झाला. आजच्या या मैदानासाठी सुंदर अशी साऊंड सिस्टीम, खापणे साऊंड सिस्टीम कोल्हापूरकरांचे. बघा, ज्या आयोजकांना या ठिकाणी सुंदर अशी सिस्टीम पाहिजे असेल त्यांच्याशी संपर्क साधा. गाडी उभी राहणार का? 3 नंबर तासावले सुटला. या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सकाळपासून एक लकी, त्यांना ते एक नंबरचा मानकरी होणार का? लढा चालू आहे, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कुणी मारली? पड्याला होता टील, त्याच्या पड्याला होता परसू, तिकडे पड्याला होता ऑलराऊंडर आप्पा आणि मधी तिकडे शिरला अछूत. निकाल गेला आता कॅमेराकडं.
हा पंच त्या गाडीत जावा, गाडीत गाडी जाऊन निकाल द्या. आणि डीजे वाले, डीजे वाले वाजवा डीजे. नंबर आम्हाला खाली फोन करून सांगितलं लगेच.
DJ
आवाज सोडा डीजे वाले,
डीजे वाले करा चालू, वाजू द्या,
वाजवा वाजवा
डीजे. आता थांबू नका, वाजवा वाजवा डीजे डीजे.
DJ
ए बावड्या
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.